राष्ट्रीय बंजारा क्रांती सेनेच्या वतीने आज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस विमुक्त दिनानिमित्त जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार, पालकमंत्री, विधान परिषद सदस्य यांचा जाहीर सत्कार व बंजारा समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंतांचा जाहीर सत्कार कार्यक्रम दुपारी अडीच ते तीन वाजेदरम्यान संत एकनाथ नाट्य मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमापूर्वी राष्ट्रीय बंजारा क्रांती सेनेच्या वतीने दुपारी एक वाजता क्रांती चौक स्थित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून क्रांती चौक ते संत एकनाथ नाट्य मंदिर भव्य रॅलीचे आयोजन देखील करण्यात आले.
हमार संस्कृति संस्कृति में हमार समाज भागे में हम थोड़ा परिस्थिति हमार गरीब छे, तो वर सारू हमने कहीं तरी आंग योजना आहे। तो कत कत बाई बापड़ी कत कत काई लगा देने केरी छे केरी छे नहीं, बाल बच्चा केरी शिक्षण सीख मेले केरी कोण सीख मेले, तो वर कहीं तरी चौ, चौकसी करो। भाई मार नंबर हाँ हम रोडे पामेले चा वर सारू वर गरीब हाँ वर सारू हम जको अनु फर्रेचा जत किस नियोजन हमने मळाचं होता फर्रेचा तरी हम हमार काही हमार सब देखो बा। जय सेवालाल।
आज बंजारा समाजामध्ये विमुक्त जातीचा दिन दिनानिमित्त रॅली रॅलीचं आयोजन केलेलं आहे Aurangabad मध्ये. माझे नाना, माझे आजोबा तसेच माझे गावकरी मंडळी इथे सगळे जमा झालेले आहेत. कारण की आपण सगळे समाजामध्ये बघतो की सगळेजण आरक्षणाविषयी बोलत आहे आणि आमच्या बंजारा समाज असं अशा बाबतीमध्ये खूप मागं राहिलेला आहे. कारण की आम्हा लोकांना म्हणजे आम्ही जे विद्यार्थी लोक आहे त्यांना शिक्षणासाठी खूप अडचणींना सामोरे जावे लागते. तर ती मागणी कोणती आमदार असो, खासदार असो त्यांच्या कानापर्यंत गेलेली नाही आहे. तर हेच माझे लोक आज प्रयत्न करत आहे की बा अम, जेणेकरून ती आमची मागणी आमदार खासदार ह्यांच्या कानापर्यंत गेली पाहिजे. आणि आमची मागणी अशी आहे की प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्यांना त्यांचं आरक्षण भेटून म्हणजे किमान ते त्याच्या अ, शिक्षणामध्ये पुढे जाईल, त्यांना आरक्षण भेटलं. हां, तर आमची मागणी अशी आहे की आमच्या समाजाला एस टीमध्ये कन्वर्ट करायची अपेक्षा आहे आमची. तर हीच सरकारांमध्ये अ, विनंती आहे. Thank you.
सगळेजण एक व्हावं, सगळेजण यावं, आमच्या समाजासाठी काहीतरी करावं म्हणून याच्यासाठी रॅली ठेवलेली. आम्हाला कुठलेच ठेवले नाही.
बरं, महिलाचे, बंजारा समाजाचे महिलाचे बरेच प्रश्न मिटलेले नाही, सतत आंदोलन चालू असतात.
नाही नाही.
का महिलांचे काय प्रश्न तुम्ही मांडणार आहे पुढं समाजापुढं?
हा, हेच हेच प्रश्न आहे आमचे. आमच्याकडे लक्ष द्यावं म्हणून सरकारने, नाही न्याय द्यावा आम्हाला, म्हणून आम्ही रोडवर उतरलेले आहोत.
आपलं नाव?
कल्याणी राठोड.
मी राष्ट्रीय बंजारा क्रांती सेनेचा Maharashtra चा अध्यक्ष आहे आणि गेली पस्तीस वर्षापासून मी समाजाचं काम करतोय, बंजारा समाजाचं विमुक्त भटक्या जमातीचं काम करतोय. तर ह्यावेळेस मी विचार केला, म्हणजे आमच्या बंजारा समाजाला बाकीचे सगळे विमुक्त भटक्या जमातीला सगळे क्रिमिनल शासनाने लावलं होतं. तर ते क्रिमिनल एकोणीसशे बावन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी सोलापूर इथं आम्हाला मुक्त केलं आणि त्या दिवसापासून आम्ही सर्व मुक्त झालोय. म्हणजे आम्ही क्रिमिनलपासून नाही तर आम्हाला गुन्हेगार जाती म्हणून ठरवलं होते या शासनाने. त्याच्यामुळं नंतर मग आम्हाला एकतीस ऑगस्टला विमुक्त दिनानिमित्त आम्ही स्वतंत्र झालो. त्यानिमित्त आम्ही आता ह्यावेळेस आज इथं रॅली काढीत आहोत. विमुक्त भटक्या दिनानिमित्तच आम्ही रॅली काढीत आहोत आणि ह्या निमित्त आम्ही संत एकनाथ नाट्य मंदिरमध्ये तीन ते चार खासदाराचा आम्ही सत्कार ठेवलेला आहे की या निमित्ताने जे खासदार येते तर त्यांना आम्ही सांगू आमच्या समाज हे निमित्त असं आहे की या खासदाराला आम्ही सांगू की आमच्या बंजारा समाजाच्या विमुक्त भटक्या जमातीच्या काय व्यथा आहे, तुम्ही ह्या व्यथा आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मांडा. आमचं कोणी नाही, आमच्या समाजाचं भारत देशामध्ये कोणी खासदार नाही, एक खासदार आहे. पण त्याच्यामुळे यांना आम्ही बोलले की तुम्ही सत्कार निमित्त जर आले तर आम्ही त्यांना बोलू, त्यांना सांगू, आमच्या व्यथा सांगू. नाही तर को आमच्या पालामध्ये राहणार आमचा विमुक्त भटक्या जमाती, कोणाला राशन कार्ड नाही, कोणाला काय नाही, कोणाला घर नाही, आणि शासन निव्वळ बोलत राहते आम्ही तुम्हाला घर देतो, तुम्हाला आम्ही हे देतो. तर त्या निमित्ताने आम्ही ते खासदारांना सांगणार आहे आणि त्या निमित्ताने आम्ही संत एकनाथ नाट्य मंदिर आम्ही साडेतीन वाजता तिचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या निमित्त आम्ही.